आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
संपूर्ण रायगड जिल्ह्यात लेडीज डान्स बार, मटका, जुगार, क्लब, चक्री, ऑनलाईन मटका, चिमणी पाखर, पताडा, अंदर बाहर, तीन पत्ती जुगार तसेच अनधिकृत भंगाराचे शेकडो बेकायदेशीर व्यवसाय राजरोसपणे सुरू असून याबाबत कित्येक वेळा तक्रारी देऊनही पोलीस प्रशासन दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप काशिनाथ ठाकूर यांनी केला आहे. या अवैध धंद्यांमुळे कायदा सुव्यवस्था टिकून राहील का, असा सवाल सर्वसामान्यांकडून उपस्थित केला जात असून हे अवैध धंदे कायमस्वरूपी बंद होणे गरजेचे आहे. या जुगाराच्या व्यसनाने सध्याची तरुण पिढी बिघडत चालली असून अनेकांचे संसार उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आलेले आहेत. तसेच शेकडो भंगाराचे बेकायदेशीर व्यवसाय सुरू आहेत. परिणामी मानवी हक्काचे उल्लंघन होत आहे. पोलीस प्रशासनाकडे तक्रारी करूनही यावर कोणतीही कारवाई होत नसल्याने या विरोधात अॅड काशिनाथ ठाकूर यांनी मुंबईतील आझाद मैदान येथे 27 जानेवारीपासून उपोषण आंदोलन सुरू केले आहे.
डान्सबार वगैरे आहेत आणि हे राजरोसपणे चालू आहे. क्लब वगैरे, जुगाराचे क्लब आहेत, हे म्हणजे गाले टाकून मटक्याचे जुगाराचे जे आहेत ना धंदे, हे गाले टाकून आहेत, म्हणजे राजरोसपणे. पोलीस कुठलीही कारवाई करायला मागत नाही आहेत. डिझेल वगैरे माफिया खूप मोठ्या प्रमाणात. 4 दिवसापूर्वी कस्टमने कारवाई केली, मात्र रायगड पोलीस कुठलीही कारवाई करायला मागत नाहीत, कारण त्यांना हप्ते चालू आहेत. तर ते कुठेतरी हे थांबलं पाहिजे.
हे कधीपासून चालू आहे?
हे पूर्वपारपासून चालू आहे. माझ्या आतापर्यंत ह्या ह्या वर्षामध्ये 2024मध्ये साधारण 8 वेळा मी तक्रार केलेली आहे. परंतु जे आता मुख्यमंत्री आहेत, गृहमंत्री आहेत, दखल घेत नाही आहेत. तर हे बरोबर नाही आहे की कायदा सुव्यवस्था राखली पाहिजे. जर राखता येत नसेल तर मुख्यमंत्री जे आहेत आणि गृहमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस साहेब यांनी राजीनामा द्यावा, जर झेपत नसेल त्यांना तर. फक्त ते बोलतातच, बाकी कारवाई मात्र करत नाही आहे. मी रश्मी शुक्ला मॅडम आहेत, त्यांना सुद्धा त्यांची भेट मागितली तर त्या भेट देत नाहीत. म्हणजे त्यांना भ्रष्टाचार चालू ठेवायचा आहे. कौशिक शौनिक मॅडमची पण मी भेट मागितली मुख्य सचिवांची, त्याही भेट द्यायला तयार नाहीत. याचा अर्थ भ्रष्टाचार त्यांना, भ्रष्टाचाराचे हे सर्व सवंगडी आहेत. म्हणजे आपण त्यांच्याकडे भेट मागून सुद्धा भेट देत नाही.
आज 27 तारखेपासून उपोषण करताय, काय प्रशासनाने आपला काही दखल घेतली की नाही?
बिलकुल दखल घेतलेली नाही आहे त्यांना. म्हणजे प्रशासनाला हे जे भ्रष्टाचार आहे हा म्हणजे असं म्हणा की प्रशासन आणि भ्रष्टाचार हे दोन्ही एका नाण्याचे दोन बाजू आहेत आणि त्यांना एकमेकाला ते सोडू शकत नाही आहे, असंच सध्याच्या परिस्थितीत दिसून दिसतं.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.